महाकार्य सूर्य प्रभाव निर्वेग्न कुरे सर्व सर्वकार्यू सर्वद गणपती गणनाय का गणनाय वक्र तुंड म्हणजे वळे सुले वाला वा, वा। तो न पहिलो नमन कि रे कि रे ऋषी मुनी जोशी जोगी महाराज साधू हा। संत हा वा केताळी तो नमन कि रे हा ने हमारी एक नंगडी तुंगडी गाडी दिली छ छ छ ये गाडी पर कोसान ढकलले कोसान ढकलले बोर लागते केरो काय केरो गुरु रे ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरु देवो देव महेश्वरा गुरु र ब्रह्म गुरु र विष्णू गुरु र देहो महेश्वरा हा गुरु साक्षांत पार ब्रस्म हे गुरु देव नमहा वाद करा अलंकावती पुणे भूमी पवित्र ते नांदो राजा सुपात्र आठविता महागडे पुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर

મા હારી જ અઠારસ ગાઈ અઠાર કો મામાન કે રો છું खुर्ची कनेर मामा भरभर करून हायस भर्रिस वाटाण ठळक आठाण राम कृष्ण हरी से शे जको राम से शे जको राम दीकरे जो जको मत मेन जको करोज यांचे ध्यान काचा आपण नजर काचा हा येणच कच कृष्ण कृष्ण आकर्षण हिरो जको कृष्ण हा आणि जको राम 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 कर

वर कचे सदर्गी। सदर्गी। सदर्गो सदर्गो। वो अंग कच काय कहा जेरी लोचनी सदरगी की जेरी आंखी सदरगी की सदर की जग सदरगो को बोलो सदर को अंजेरी आंखी सदरी कौन थी वो ना वो ना काइम को आप तो काइम भी को हाँ हाँ क्यों रोज़ को के मुझे क्यों रोज़ क्यों रोज़ हाँ नहीं क्यों रोज़ क्या तो लाया था हाँ आंगेरो चेरे नहीं क्यों काइम क्य तोहा तो हाँ विठल बरवाम तो हाँ माधव बरवाम आखीजर सदरी येतो हाव अन आकिजर ना सदरी येतो काई छेरी काय छेरी काई छेरी गोर लारे चरण काय बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी थोडी आपण जन्मे जनाती मर्याता आणि आपण सोबते ती हाली कोली वनकद जोड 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 जोड

बहुत तर सुकृत जोडी वा वा काय किंवा जोड केन केन लगाड केन केन सांगेर जोड जोड हातेर जोड वा wow. वा हे दोय फंकडीर जोड हा wow. वा yeah, हे wow. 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 दोय जोड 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 हे दोय कानेर जोड वा wow. wow. हमार काय तरी सुकृत ते लारे रो छ छ केतानी जोड कोसा ताणी लेजो भगवान हा हमें जन्म दिनो ना वाट लगाडो जी ने ये सामान कोसा लेजो कोसा ना जो

जय बाबा जय जय आई जे गाय के भजन मंडली मारो जय तो लाकोर भी आरो सवाल ओरे नाम से वाला हाँ ने ये शिवाभयन भजने भाग मार दीने भाग मार दिने अब येर बादे भाग मारा देवे ना आज इत लगा के भाग मारो आप लगा भाग मारिया आज इत देव कतरेगे कोनी रे हाँ शिवाभय क्यों देव दीजे हाँ

મોટો કરે આપણો બાપ વાહ વાહ ચેતાની યાડી બાપેરો ઉપકારી બાપે

देशी चावतो देडार देशी, चावतो मोडार गोळेर चावतो गोळेर बिअर बी चावतो तयार चाल कम छे यात खूप लांबे हात जोडा ना जोडाना न

धारा गाम गामारी दली की जोड उठ ऊटे ये ऊटे मारिया कसेरी तो नींद लागिया पाची बेटा कर रे या सीता न तारी आग लागी आम फुटे नसी वेर हेगे जा हम वण ये बोले पर आपण बोले की थाने हा ये हाँ, दादीर हाँ। मोड बेटी अनुजी बेटा हा ये दादी स्वर्गवासी यादी मोठी बेटी हा मोठी बेटी रो बेटा आहे आणि मार नाने पोती रो, मार नानी रो भजन हे जागे पर चाळोत करन केतानी वाह पोतेर नाते दी हा आपली भजन मळे ने से एक रुपया पर तो शुक्र छे आपण ओरो अर्धिय काम ने करा से माना ने भगवान की जय हे अब ये को कथा डाळेगी आपने दोघ दिन जान

अखिल भारतीय प्रेमदास महाराज यांचे शिष्य हरिभक्त पारायण साहेबराव लोबाजी राठोड एकशे एक रुपये महाराज यांनी भेट आमार गुरु बंधू साहेबरावजी महाराज हमार अखिल भारतीय बंजारा कवी प्रेमदास जी बापूर शिष्य ओरे वती मारी भजन मंडली न एकशे एक रुपया पाठव शिकर रामराव विठ्ठलराव जाधव सार माळकर ओरो आरती एक अभिनय करून सेवा भगवान की जय ने जर जर लागे देखे तो तारीख हसा लागेल हा तो चार महिना हैगे चार महिना हैगे लाडगे पडगे हनुज अब खरो को खोटो को तो चार महिना ला

राम प्रभु सकारे करे सारू हनुमान गो क्यों वाटे पर मुलगो वा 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 सकारे की दो की दो, दो। कशेर तरी सार केन की दो कोनी हां कोनी तरी सवार तलेन किदो दो कोनी कोनी की दो शेवटे ताणिन हां वाह शेवटे ताणिन ओतराज की दो रामेनी मालम हेतो तो ईच ईच भक्त कला लंकांच्या वळ काही कमी येते काही बकळ येते एक एक महाबळे गेले जा सारी सैनिका रो दादा हा कही रो पुराणी डोकरा कोण तू कोणी तुझो कोणी कि प्रत्येक काम हनुमाने सारू फक्त कोण कशेरीज आशा कोण वा सात पास पार कर करतो मायार माया पास पास कर करतो रो कर्म पास परतो

घरेवाळी लोक घरीवाळीन लोक मानस काय माने नाही मी महाराज तर महाराज चोकोसी वाया नाळे लोक मानस काय भारी माने भारी लोक माने ये भारे लोक मनाय सारू हा ये भारे लोक समजाय सारू वा वाकून थांबे सारू हा आता कार्यकर्तार गरज कार्यकर्तार गरे कधी निर्वाण गोइंदा असे मागे पुढे काही जस साकडे पडोले भागुबाई शंकर राठोड़ ये हमार स्वर्गीय यारी मोट बेटी हाँ मोट बेटी उड़ी थी भजन बने लेके एक रेपर पर तो शिकायत है वो रे सारू माओ मारी भेनेर अर्द्ध का भी तो कुछ कारण डोकरी हमार जाधव घर आने मेरे से हाँ भजन करो तो कोई रामराव ज़्यादा उसमें ज़्यादा उसमें घर के ताने मो भेन मानता नहीं वो भेनेरों मो अर्द्ध का भी तो कुछ हुआ हमारो बापू एक रुपया पे देखो